मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. हो, रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले. सावळी काया, आभाळ माया, मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी, माऊली तू विठू हरी.
सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
तू सावली तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एक अनोखा सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले. सावळी काया बाळ माया, मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी, माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
तू सावली तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एक अनोखा सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
मागच्या वर्षीप्रमाणेच यावर्षी आमच्या मेन्स पार्लर बॅचने इथे येऊन सर्व भाविकांना सेवा पुरवली. त्यामध्ये त्यांची मसाज, हेअर कटिंग, त्यानंतर दाढी या प्रकारची सेवा पुरवण्यात आली आणि पुढेही भविष्यात अशा प्रकारची सेवा आमच्या बडोदा स्वयंरोजगार संस्थांतर्फे देण्यात येईल.
जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, साधू तोची ओळखावा, देव तेथेची जाणावा. या अभंगाप्रमाणे आमची जी संस्था आहे, वारकरी आहेत, त्यांना एक सेवा देण्याचा प्रयत्न या सोहळ्याच्या माध्यमातून आपण केलेला आहे. ही अशी सेवा आम्ही दरवर्षी देण्याचा प्रयत्न करतो आणि या सोहळ्यामध्ये आमचे अनेक विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. खरंच पाहता तर हा सोहळा जेव्हापासून सुरुवात केलेला आहे, वाट बघत असतात की आपला हा सोहळा कधी असणार आहे, त्याच्यामध्ये आम्हाला कधी सेवा देता येईल. कुठल्याही पैशात मोजू शकत नाही असा जो अनुभव आहे तो आपल्याला या वारीमध्ये घेतला जातो.
रामकृष्ण हरी माऊली. या वारीमध्ये असा अनुभव बघायला भेटतो की जो निस्वार्थपणे आपली माऊलींची सेवा देतात मुलं. बडोदा RCT bank Theur फाटा यांच्या सहकार्याने या माऊलीमध्ये, या वारीमध्ये सलग तिसरं वर्ष आहे. सेवेसाठी आम्ही कमीत कमी 35 मुलं सेवा देतात आहे आणि हे सेवेमुळे आम्हाला असं जाणवतं की दुनियामध्ये काही नाही आहे. हे अंतःकरण मनाने केलेली एक आपली मनोभावने एक सेवा आहे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
बँक ऑफ बडोदा यांच्यामार्फत ही सेवा दरवर्षी चालू केलेली आहे. 3 वर्षापासून ही सेवा चालू आहे. मी ह्या सेवेत पहिल्या वर्षी आलेलो आहे भाग घेण्यात. म्हणजे विवेक सरांनी मला बोलवले होते, इन्व्हाइट केले होते. इतका आनंद, इतका मनापासून आनंद वाटतो ना ह्या सेवा करताना. आपण इतर दुकानामध्ये काम करताना ते वेगळं आणि इथली सेवा करणं हे वेगळं. हे काहीतरी बहुपुण्य केले, त्यामुळे आत्ता तो आपण ही सेवा करायला मला लाभलेले आहे. हेच RCT करून RCTचं धन्यवाद आणि बँक ऑफ बडोदा, विवेक सरांचं बी धन्यवाद.